जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, वर्धा ते कळंब या मार्गावर लवकरच पॅसेंजर गाडी धावणार आहे. आठवड्यातून 5 दिवस गाडी चालवण्याचे नियोजन आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. बहुप्रतीक्षित वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे मार्गाचे कामकाज वर्धा ते कळंबपर्यंत पूर्ण झाले आहे. लवकरच या रेल्वे मार्गावर रेल्वे सुरू करण्यासाठी रेल्वे प्रशासन कामाला लागले आहे. वर्धा ते कळंबपर्यंत या रेल्वे मार्गावर रेल्वे सुरू करण्यासाठी या मार्गाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण देखील होणार असल्याची चर्चा सुरू आहे. विदर्भासह मराठवाड्याला विकासाच्या मार्गावर आणण्यासाठी गेल्या 15 वर्षांपासून वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वे मार्गाचे प्रकल्पाचे काम सुरू आहे. हा महत्त्वाकांक्षी प्रकल्पाने मागील 5 वर्षांपासून गती पकडली आहे. विशेष बाब म्हणजे हा प्रकल्प 60% केंद्र सरकार तर 40% राज्य सरकारच्या निधीतून तयार होत आहे. तर एकंदरीतच मित्रांनो, सध्याच्या अर्थसंकल्पामध्ये वर्धा यवतमाळ रेल्वेसाठी 750 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्यामुळं हा रेल्वे प्रकल्प नक्की गतीच पकडेल. वर्धा यवतमाळ नांदेड हा रेल्वे प्रकल्प एकूण 284 किलोमीटर लांबीचा आहे. यातील 38.61 किलोमीटरचा वर्धा ते कळंब हा रेल्वे मार्ग पूर्ण झाला असून यावर लवकरच रेल्वे गाडी देखील धावणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. आता याच्या पुढच्या टप्प्यात पॅकेज 1 आणि 2 अंतर्गत असणारी कामे पूर्णत्वास नेऊन मार्च अखेरपर्यंत यवतमाळपर्यंत देखील रेल्वे सुरू करण्याचा प्रयत्न रेल्वे प्रशासनाकडून सुरू आहे. नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात देखील या प्रकल्पासाठी 750 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे निश्चितच या प्रकल्पाला गती मिळण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे मार्गावरील देवळी ते कळंब अशी 23.69 किलोमीटर रेल्वे मार्गाची सुरक्षा चाचणी 23 डिसेंबरला यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. त्यानंतरच रेल्वेच्या सुरक्षा आयुक्तांनी या रेल्वे मार्गासाठी सुरक्षा प्रमाणपत्र दिले आहे. यामुळं या रेल्वे मार्गावर प्रत्यक्ष रेल्वे सुरू करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या प्रक्रियेनंतर आता रेल्वे मंडळाने वर्धा ते कळंब दरम्यान आठवड्यातून 5 दिवस गाडी सुरू करण्याचा निर्णय देखील घेतला आहे.
मेरे क्षेत्र में वर्धा नांदेड़ यवतमाल ये रेलवे को 3500 करोड़ रुपए मिले हैं सभापति जी। ये बहुत बड़ा प्रोजेक्ट होने जा रहा है। विदर्भ से मराठवाड़ा को जोड़ने के लिए ये प्रोजेक्ट हो रहा है और उसका 40 किलोमीटर का काम पूरा होके वहां पर रेलवे भी अगले कुछ दिनों में, मंत्री जी से भी मैंने बात किया है, अगर प्रधानमंत्री जी भी उसका उद्घाटन करें तो हमारे लिए सौभाग्य की बात होगी और वो प्रकल्प भी पूरे होने के कगार पर है। और 750 करोड़ रुपए इस बजट में हमें मिले हैं, उसके लिए भी मैं रेलवे मंत्री जी का और फाइनेंस मंत्री जी का धन्यवाद करना चाहती हूँ।
तसेच या रेल्वे मार्गावरील वेळापत्रक देखील जाहीर केले आहे. वर्धा, देवळी, भिडी आणि कळंब या रेल्वे स्टेशन दरम्यान पॅसेंजर रेल्वे गाडी सुरू करणार असल्याचे नियोजन करण्यात आले आहे. तर जाणून घेऊया या रेल्वे मार्गावरील वेळापत्रक. ही गाडी रविवार आणि बुधवार वगळून आठवड्यातील 5 दिवस धावणार आहे. गाडी क्रमांक 51119 सकाळी 8 वाजता वर्धा येथून सुटेल. ती देवळी स्टेशनवर 8:27 येईल. त्यानंतर भिडी स्थानकावर 8:42, तर कळंब रेल्वे स्थानकावर ती गाडी 9:10 पोहोचेल. त्याचप्रमाणे गाडी क्रमांक 51120 ही कळंब येथून सकाळी 10 वाजता सुटेल. त्यानंतर 10:20 ही गाडी भिडी स्थानकावर येणार आहे. त्यानंतर 10:32 देवळी स्थानक. याचप्रमाणे 11:10 ही रेल्वे गाडी वर्धा रेल्वे स्थानकावर येणार आहे. वर्धा ते कळंब दरम्यान पॅसेंजर गाडी सुरू करण्यासाठी अफाट प्रयत्न सुरू आहेत. या रेल्वे गाडीला एकूण 10 डबे असणार आहेत. यामध्ये जनरलचे 8 डबे तर 2 SLRचे डबे राहणार आहेत. ही पॅसेंजर रेल्वे सुरू झाल्यानंतर कळंब आणि देवळी तालुक्यातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 11 फेब्रुवारीला यवतमाळ दौऱ्यावर येत आहेत. याच दिवशी या रेल्वे मार्गाचे उद्घाटन होणार की नाही हे निश्चित नाही. कदाचित होऊ पण शकते, पण तशी अधिकृत माहिती नाही. वर्धा यवतमाळ रेल्वे मार्गाचे लोकार्पण सोहळा 11 ते 12 जानेवारीला करण्याच्या हालचाली सुरू आहेत. मात्र हा सोहळा वर्धा रेल्वे स्थानकावर करायचा की कळंब रेल्वे स्थानकावर घ्यायचा याचा वाद उद्भवला आहे. यामुळं या रेल्वे मार्गाचे उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार की नाही याबद्दल अद्याप निश्चित नाही. यामुळे हा लोकार्पण सोहळा रद्द केल्याचे स्पष्ट झाले आहे. वर्धा यवतमाळ नांदेड हा रेल्वे प्रकल्प 2009मध्ये मंजूर झाला होता. या रेल्वे मार्गासाठी प्रत्यक्षात 2016मध्ये कामाला सुरुवात झाली होती आणि 2023मध्ये या रेल्वे प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण झाला आहे. तर एकंदरीतच मित्रांनो, सध्याच्या अर्थसंकल्पामध्ये वर्धा यवतमाळ रेल्वेसाठी 750 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्यामुळं हा रेल्वे प्रकल्प नक्की गतीच पकडेल अशी आशा आहे. त्या वर्धा इथून नांदेडला जाण्यासाठी 10 तास लागतात, पण हा रेल्वे मार्ग झाल्यानंतर केवळ 4 तासामध्ये हे अंतर पार करणे शक्य होणार आहे. विदर्भ व मराठवाड्यात जोडणारा हा रेल्वे मार्ग विकासाचा नवा पर्व असणार आहे. तर मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वे मार्गावरील महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. वर्धा यवतमाळ रेल्वेच्या अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. नांदेड विभागातील रेल्वे मार्गाविषयी अधिक माहितीसाठी उजव्या बाजूची प्लेलिस्ट नक्की चेक करा. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.